नमस्कार, Shri Swami Samarth. Joyful journey with Vandita तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आता आम्ही ट्रॅव्हल करायला निघालो आहोत आणि इथे आम्हाला वेकेशन चालू आहे यू ए मध्ये. दरवेळी भारतात जातो पण ह्यावेळी आम्ही नाही जाणार आहोत. तर आम्ही आता कुठे ट्रॅव्हल करणार आहोत तुम्हाला बघायला मिळेलच, मी सांगत नाहीये, मी तुम्हाला तिथे पोहोचल्यावर सांगेन. पण आता आमचं सकाळी नऊचं फ्लाईट आहे, तर आम्ही आता ब्रेकफास्ट करतो लॉन्जमध्ये. ब्रेकफास्ट करतो, तुम्हाला बघायला मिळेलच. चला आता ब्रेकफास्ट करूया आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आपण ज्या प्लेसला आहोत ते खूप सुंदर आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल, तो व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत बघा. नाश्ता इथे काय आहे? शाही तुकडा आहे, हे पॅनकेक आहे. अरे पॅनकेक आहे, तुला हवंय? ब्रेकफास्ट साठी काय काय आहे बघा. सर्व प्रकारचे सलाड. चारवी वेट करते. अरे हे इथलं
माझं नाही.
डॅडूच आहे. तुझं कुठे आहे मग? ए तुला दिलं डॅडूने घेऊन ते वेडे. इथे सर्व सॉसेस आहे, फ्राईड ओनियन्स आहे आणि इथे सर्व ब्रेड आहेत. हो खाली आहेत बाळा. आरू माझी फुल इंडियन आहे. राईस घेतलं तिने, नाही नाही इंडियन पण. आणि चारवीने काय घेतलंय? सॉसेस. चारवी सगळं मिक्स आहे, क्रोसंट. अजून बरंच काही खायचंय. चला आता भेटूया. मी काय घेतलंय बघा, स्वीट लवर. ऍक्च्युली ही प्लेट आरूची पाहिजे आणि ही माझी पाहिजे, पण इथे उलट झालंय. आरवी राईस खाते आहे ऍज युजल आणि मम्मा स्वीट ऍज युजल. चला सगळं ट्राय करून बघितलं पाहिजे. खूप सारं स्वीट्स. आता डाएट अजिबात नाही आहे, तो आठ दिवस नो डाएट. चला आता ब्रेकफास्ट करते आणि तुम्हाला नंतर भेटते.
ई एफ आमचं गेट नंबर आहे ई एफ. अरे वा, आरूला आज फोटोज काढायला सुचतात ना आरू. चला, मला खूप आनंद वाटतोय असं व्हिडिओमधनं तुम्हाला फिरवायला
मला पण जायला.
आणि आम्हाला पण जायला, हो की नाही. चला आता बोर्डिंग सुरू होईल थोड्याच वेळात. आता आम्ही इथे सिम घेतोय. सिम तर घ्यावं लागतं आपल्याला. त्यांनी इथे हे दिलंय पॅकेज सिमचं. आलेलो आहोत आणि आता आम्ही आलेलो आहोत जॉर्जियाला. आणि आता नेहमी तुम्हाला मी युएई फिरवतच असते, तर आता आपण जॉर्जिया पण फिरायचं आहे. जस्ट लँड झालोय, बाहेर आलोय आणि आता आम्ही टॅक्सी बुक केलेली आहे. तर हॉटेलवर जाऊ, तिकडे फ्रेश वगैरे होऊ आणि नंतर पुढचा व्हिडिओ तुम्हाला सगळे जॉर्जियाचे पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. तर माझ्याबरोबर तुम्ही पण जॉर्जिया फिरा आणि एन्जॉय करा. तर आता आम्ही हॉटेलवर जातो, फ्रेश होतो आणि तुम्हाला भेटतो. चला. तर आता आमचं सकाळी ना नऊची फ्लाईट होती, फ्लाईट थोडी लेट झाली तर आणि मग सकाळी खूप लवकर उठलो आणि आपली इथे यायचं असलं कुठे आणि ट्रिप असली की आपली शॉपिंगची घाई वगैरे सगळं असतंच, किती पण तयारी आधी केली तरी पण. सो खूप दमलोय. तर चला आता भेटू हॉटेलवर जाऊन. ही आमची रूम आहे, हा हॉल आणि इथे बेडरूम, हा बेडरूम आहे. इथे असं अपार्टमेंट सारखं आहे ॲक्च्युली,
अपॉइंटमेंट.
अपॉइंटमेंट आहे. आणि आता इकडनं किचन, दमलो भरपूर.
हॉटेलचा
किचन
What you want?
हे बघ इथे असं आहे ना. आवडलं आवडलं
हा.
फ्रीज म्हणजे इथे आला मग मी जेवण करायचंय, सगळं आहे किचन मध्ये पण ना. वॉशरूम दाखव बाळा.
वॉशरूम. इथे किचनमध्ये बाकीचं पण सर्व आपल्याला लागणारं सर्व सामान आहे. चॉपिंग बोर्ड, इथे coffee powder, sugar, green tea आहे, किचन टॉवेल पण ठेवलेलं आहे, सगळं आहे. प्लेट्स, रूम पण छानच आहेत. आरू टीव्ही बघते ना आरू? दमली पोरं. चला तर आम्ही काल इथे पोहोचलो आणि आल्यावर आम्ही एवढं दमलो होतो ना, झोपून गेलो. उठल्यावर काय हाय ते खाल्लं खाली येऊन, पिझ्झा वगैरे. इथे दुसरं जास्त ऑप्शन कमी आहे. आणि मग म्हटलं आता उद्या फ्रेश राहायला. तर आता सकाळी आम्ही इथे काकेदीला जायला निघालो, तर म्हणाला की दुसऱ्या आज तिकडचं क्लायमेट चांगलं आहे तर तिकडे तुम्ही जा. तर तुम्हाला मी सर्व इकडचं जे काय आम्ही फिरू ते दाखवणारच आहे. सो प्लीज व्हिडिओ बघा. आपण इकडे जॉर्जियामध्ये बरंच फिरणार, आम्ही आठ दिवस इकडे आहोत, सो बरंच काही काही फिरणार आहोत आपण. तर चला आता आपण निघूया. आणि बाकी इकडची तुम्हाला माहिती मी सर्व देते. पण आता आम्हाला इथे आम्ही ग्रुप टूर मधनं जाणार आहोत. तर आम्ही हे बुक केलेलं आहे उष्मा ट्रॅव्हल्स मधनं. तर आता तिकडे टायमिंग झालं निघायचं. चला आता आपण तिकडे भेटूया, तिथे जाणार आहे तिकडे. अरे कुठे जायला निघालो आपण? कुठे? आरू आरूला माहितीच नाही. आज त्याने ट्विनिंग केलंय ना. इथे ना खूप ठिकाणी ग्रीनरी आहे, खूप सारी झाडं लावलेत रस्त्याच्या कडे कडे झाडं आहेत.
I was drinking one shot of chacha every morning, one shot every evening. So my body was clear from everything. <laughs> Then I made then I made uh, vaccination, Pfizer, two shots, and I stopped drinking chacha. After that, I got COVID. So, so my, my medicine is chacha.
<laughs>
Yes, it's our national medicine.
तुम्हाला सांगितलं तर काकी दिला पण नाही, मला थोडंसं माहिती नव्हतं, कन्फ्युजन झालं होतं. आता कासबेगीला चाललेलो आहोत आणि मध्ये इथे ना असं झेन व्हॅली म्हणून आहे, तर तर तिकडे आम्ही थांबलो आहोत आणि खूप सुंदर आहे, ग्रीन अँड ग्रीन, सगळीकडे मस्त छान छान ग्रीनरी आहे. आपण बघूया चला. हे बघा किती सुंदर आहे, पाणी तर पूर्ण निळा निळा दिसतंय, पूर्ण ब्ल्यू. इथे सगळेच जण फोटो काढत आहेत.
जॉर्जियाला सगळे डोंगर असे पूर्ण हिरवे हिरवे आहेत. हा, सर्वजण फोटो काढत आहे. जॉर्जियाचा फ्लॅग आहे. अरे यार, लोक लोक फोटो काढूया. हे लोक आली नाही पडणार. ये आज मी आणि अभिने ट्विनिंग केलंय, व्हाईट व्हाईट आणि पोरींनी पिंक पिंक. असं इथे काय काय आहे विकायला. वाईन साठी तर हे नंबर वनच आहे ना, त्याच्यामुळे सगळीकडे तुम्हाला वाईनच दिसेल. हे बघा, फ्रीज मॅग्नेट. हम्म ह्या लोकरी जे असतात ना, त्या पण घ्या पाहिजे आपल्या इथे विकायला. ह्या सगळ्या फ्रूट कॅन्डी सगळीकडे लावलेल्या आहेत ह्या.
Hello.
आता इथं मी काहीतरी खायला उतरलोय, जॉर्जिया वाईन मराणी. इथे आता आम्ही वाईन टेस्टिंग, वाईनचं हे फॅक्टरी आहे इथे. इथे ते आम्हाला वाईन टेस्ट करायला देणार आहे, जॉर्जियाचं फेमस प्रोडक्ट. चलो उतरून चाललोय. रेस्टॉरंटच्या मध्येच आहे हे. पाठीमागे बघा किती भारी आहे. It's wow. Guide खूप छान आहेत ते, मला व्यवस्थित सर्व गाईड करतात. काय भारी वाटतंय ना हे. असं रेस्टॉरंट आहे आणि इथे व्ह्यू बघा. हा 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 सुपर. त्यांनी आम्हाला कारमध्ये, त्यांनी आम्हाला बसमध्ये सगळं विचारलं कोण काय खाणार आहे वगैरे, म्हणजे खाऊ शकतं. आणि ते सर्व आपले फॉरेनर्स वगैरे सगळेच आहेत ना. खाली रेस्टॉरंट आहे आणि इथे वाईन शॉप.
Glasses and stand like that, okay? Take these empty glasses.
हे वाईनचं हे आहे ना,
Huh? With alcohol, of course.
Without alcohol आहे,
With, with. Everything is here with alcohol. Uh, please stand in this.
हे विथ अल्कोहोल आहे. लाईनीत उभं राहायचं.
Thousand years ago. Georgian, can anybody tell me what we say instead of cheers? Gaumarjos. Yes. Gaumarjos. Where are you from? Sweden. How long have you been here? A month. A month. Okay, of course. You know. <laughs>
George proper Georgian wine. आम्ही आम्ही फक्त थांबलो इकडे. इथे वाईनचे प्रकार वाटते. कोका कोला आहे आपलं, lemon juice,
Guys, come and take the small glasses. Who wants to try brandy and cha-cha?
Chacha, Brandy and chacha, alcohol आहे.
Get the small glasses.
हा हम्म
So strongest.
Uh, Same goes for cognac. Brandy and cognac, they are the same, but you cannot call it cognac unless.
हा, खरंच आहे, खरंच मस्त आहेत ना. हे बघ, हे बघ येल्लो.
Different colour, yellow. तो ऑरेंज आहे.
हम्म बघू.
तिथे पण लाईट पिंक,
हम्म रेड, वेगवेगळ्या कलरचे आहेत ना, मस्त आहेत.
व्हाईट पण आहे.
व्हाईट पण आहे ना. हे बघ. इथे आईला आणि मावशी आईला आणलं पडलंय.
हा.
हम्म हा कलर पण डबल शेड आहे, छान आहे. रोज खूपच छान आहे तिकडे. हे बघ, pink rose with my pink rose. खूपच छान फुलं आहेत बघा इकडे. हे बघा, खूप छान. हे काय आहे? चावी सांगायचं, हे काय आहे? जॉर्जियन फूड आहे ते फेमस खाचापुरी.
लेमन.
त्याच्यामध्ये चीज असतं.
No no alcohol.
विचारायला लागतं बाबा इथे सगळ्यामध्ये अल्कोहोल आहे की नाही. <laughs> आता आम्ही लेमन मागवलंय. चला स्टार्ट. इन शॉर्ट आपला चीज पिझ्झा आहे असं मी म्हणते, पण चारी म्हणते मम्मा पिझ्झा नको बोलू, खाचापुरी बोल. त्यांचं जे आहे तेच बोलायचं ते आल्यावर. बघू, दाखव जरा. हम्म देश तसा वेस. अरे वा, कसं आहे ग? पण ह्याचं आपण काल पण खाल्लं ना, ह्याचा चीज आहे ना खूप ओरिजिनल आहे. म्हणजे चीज आहे ना ओरिजिनल. तूप चढवताना आपण जो स्मेल येतो ना तो सेम स्मेल येतो, एकदम ओरिजिनल चीज आहे. हे नाथिया काहीतरी आहे, नाथिया नाचिया काहीतरी आहे, Cheese with Spanish.
Nachia. Cheese with spinach. Spinach.
हम्म आणि इकडे आज ऍक्च्युली आमची चतुर चतुर्थी आहे आज, म्हणून आम्ही जरा प्रयत्न करतोय जेवढं व्हेजचं व्हेज खात मिळेल तेवढं. इथे खूप कठीण आहे पण आम्ही तरी पण त्यातलं शोधतोय चीज. आरू घाबरले. खाऊन झालं आमचं. खरं तर आज चतुर्थी असल्यामुळे आम्ही ठरवलं होतं की व्हेज काय मिळेल तर खायचं, नाहीतर मग आपण जे आम्ही आणला होता खाऊ तो खायचा. पण आम्हाला पिझ्झा मिळाला आणि खरंच त्याने पोट हेवी होतं का रात्री पण आम्ही पिझ्झा खाल्ला, तर आल्यापासून आम्ही तेच खातोय. तर हे हा तेच पिझ्झा नाही, खाचा पुरी पोरी म्हणतात. तर ते आपल्या पिझ्झा सारखंच असतं, म्हणजे मैदा आणि चीजच, त्याच्यामुळे ते हेवी होतं. तर आपण इथे आला मनाची तयारी करायची, आपल्याला थोडासा मैदा चीज या गोष्टी खायच्या आहेत. पण ठीक आहे, आता दुसऱ्या देशामध्ये आला की आपल्याला तसं करावंच लागणार ना त्यांच्याप्रमाणे. सो चला आता पुढे जातो आम्ही. इकडनं आम्ही जाणार आहोत, कुठे जाणार आहोत आम्ही? पण
कासबेगी डोंगरावर.
कासबेगी डोंगरावर जाणार आहोत आम्ही आता. आम्ही थांबलो आता काय
So him, he's gonna explain this stuff about all this.
Guys, acacia flowers. It is not allergic and you can give it to small baby. Very good for woman mask, face mask.
Honey tasting.
Be careful not to drip it on your clothes.
इथे आपल्याला ते लोक हनी टेस्ट करायला देत आहे. थोडस कडू आहे. वेगवेगळ्या प्रकारचे हनी टेस्ट करायला मिळते. ते जामसारखं लागते, जामसारखं.
Raspberry.
Raspberry
मस्त आहे.
हे मस्त आहे. मस्त तुझं चालू ठेव. वाव,
During five months in a year, when it is cold in two months, once a year is for free, practically for free.
थोड्या थोड्या वेळाने आम्हाला details सांगतायत, जॉर्जियाची माहिती सांगतायत.
Uh, so being source of heating, they make car stops.
जसं येईल तसं ते माहिती सांगतात.
You have half hour to time.
ढग आलेत बघा कसे.
After half hour, you come to the same car. This car brings you down, okay?
इथे अशा कार थांबलेल्याच असतात, तिकडनं जायचं.
There is washrooms up there as well. If you want, you can.
आता आम्ही चाललो, चला.
რუგზაკები მაიხსნა, გიო, რუგზაკი მაიხსნა.
Uh, so you can აა იმაზე მუხლებზე დაიდებენ.
არა, ხო და ზურგზე მეთქი რომ.
अशी कार आहे आणि मी पुढे बसलोय आणि तिघी मागे मध्ये दुसरे चौघ जण आहेत. आता ती कार आपल्याला वरती घेऊन जाते माउंटन. ढग खाली उतरले.
तू नको येऊ, थांब तू.
लालपरी लालपरी.
Walking आहे माझं.
आणि फायनली आम्ही आलोय त्या छोट्या कारने वरती आलो आम्ही. एवढं फास्ट ड्राईव्ह करतात ते लोक. आणि आता वरती आल्यावर खरंच सॅटिस्फॅक्शन भेटतंय, कारण आजूबाजूला खूप छान व्ह्यू आहे. सो माझ्याबरोबर तुम्ही पण बघा. परत नाही येत आवाज.
You go हाय कर.
हा, खूप मस्त आहे व्ह्यू, मस्त आहे बघ, छानच वाटतंय. खूपच वारा सुटला आणि आता पुढे तिथे खूप बर्फ पण आहे, पण वरती आहे तो, आम्ही तेवढ्या वरती नाही जाऊ शकत.
ए फुटणार फुटतील.
इकडनं बघा
अरे.
सगळे फोटो काढतात इकडे. आता चार्लीचा फोटो काढायला लावले. चर्चचं बांधकाम चालू आहे इकडे, चर्च बांधतायत. इथे ख्रिश्चन लोक जास्त आहेत ना. बघा फोटो काढण्यासाठी खूप गर्दी आहे. तर दोघी बहिणींचं शूटिंग चालू आहे फोटोचं. चला आपण बाजूला तुझ्या बाजूला आहे बघ.
हो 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 आपण घेतो.
जाऊ का अशी लादबीत दिली तर? असं करते, लादबीत पाठवून दिली तर.
हं.
चला आता आमचं इकडचं झालं, फोटो बिटो काढून झाले, छान बघून झालं. आता खाली जाऊया चला.
चल.
हे बघा आम्ही वरती तिकडे गेलो होतो, एवढ्या वरती जावं लागतं त्या चर्चच्या इथे. आणि मग आता डायरेक्ट खाली. ढगांचा आवाज येतोय. हा हा ढगांचा आवाज येतोय बघ. मला हे ढग बघून गाणं बोलायचं वाटते. काळा काळा कापूस पिंजला रे, ढगांशी वारा झुंजला रे, आता तुझी पाळी मीच देते टाळी, सणाचा फुलं पिसारा नाच नाच रे मोरा. किती छान आलंय ना ते. नाही नाच घुमा नाही. पाणी पण झालं, एवढा पाऊस पडतोय, केवढा आलाय.
आरू रडते. इथे खूप पा- पाऊस सुटलाय आणि पाऊसपेक्षा असा वारा खूप आहे. तिकडे फोटो काढायला गेलो, आरवी किती रडते, ती खूप घाबरली. फ्लॅग वरनं तुम्हाला अंदाज असेल इथे किती वारा सुटलाय. खूप वारा सुटलाय, खतरनाक. फोटो पण नाही काढू शकत. एखादा सगळ्यांना दार पडेल. ऍक्च्युली आरूने कधी बघितलं नाही असं पाऊस. इथे ना अचानक खूप वारा सुटला, खूपच वारा सुटला. शेवटी जवळचं ते हुक्का पार्लर होतं ना, त्यांनी आम्हाला आतमध्ये सर्व फॅमिलीवाल्यांना बसायला दिलं. आम्ही आता खूपच थंडी वाजायला लागली. आता मग आम्ही कॉफी घेतली प्यायला. बघूया, थोडं शांत झाल्यावर जाऊ बाहेर, कारण खूप वारा सुटला, खूप भयानक. आणि आम्ही आता इथे पाऊस एन्जॉय करतो आहेत. इंडिया नाही तर इथे तरी. तिकडे जाऊन आता फोटो काढायचे आम्हाला. चला चला चला.
इकडे बघ, वारा सुटली.
पळते आता मी गाडीमध्ये, कारण शक्यच नाही. आमचं तर गॉगल उडून जाणार होता. सकाळी आम्ही थांबलो होतो ना तिकडेच त्यांनी आता आम्हाला थांबवलंय फ्रेश व्हायला. कॉफी वगैरे काय घ्यायचं असेल तर. तर आता आम्ही कॉफी घेतो इथे. ते लिहिले सिक्स पॉईंट फाय लारीला कॅपेचिनो. आम्ही कॅपेचिनो घेतोय, पोरींना हॉट चॉकलेट घेतो. हे असं इथे सर्वीकडे असतं. चालू स्टडी करते त्याच. मला असं ना ह्याच्या असं वाटतं आपली टपरीवरची किंवा आपल्या कॉफीच्या ह्याच्यामधली हॉटेलमधली कॉफी चांगली. एवढी महागाची कॉफी घ्यायची आणि शुगर नंतर आपण ऍड करायची की नाही हो? <laughs> तिथे चिकनची घ्यायचं, मी तिला सांगायला गेली म्हणली शुगर is there. आता आम्ही इकडच्या म्हणजे आता आजचा आमचा हा लास्ट स्पॉट आहे. जॉर्जियाचा फोर्ट आहे, हा एक फेमस फोर्ट आहे. तर आता माझ्याबरोबर तुम्हाला फोर्ट दाखवणार आहे पूर्ण. तर आता इकडचे ना इथे इथे पाहुणेच झालेले आहेत. तर आता बघूया आपल्याला कितपत फोर्ट बघता येतो ते. जायचे पण परत जायचं पण आहे. आता आम्ही या अनानुरी फोर्ट वर आलोय जॉर्जियाच्या.
Yeah, ma'am. Let's see how many are in.
In history.
ते फोर्ट बद्दल डिटेल्स सांगतील आम्हाला.
So, Ananuri Fortress, different parts of this fortress were built in different periods. All the building between these two churches, there is a tower standing.
Reserve water करायचं ते.
इथे पहिला पाणीच हे करायचं, आपल्याकडे कसे विहीर असते तशी, तसा हा हा युद्धाच्या वेळी तशी आम्हाला त्यांनी स्टोरी सांगितली त्यांनी.
Now you they
चला आता पुढचा फोर्ट बघूया. हे सगळं फोर्टचा आतला भाग आहे. पूर्ण फोर्ट नाही फिरू शकत आता, कारण आता संध्याकाळचे सहा वाजले तिकडे. होय, ते पॅराग्लायडिंग पण आहे आणि चार्जेस दिले. इथे मी ऑब्झर्व केलंय की इथे उजेड खूप वेळ असतो. आता हे आठ वाजले आहेत रात्रीचे, तरी उजेड किती आहे बघा. ऊन दिसते अक्षरशः मला तर. हे बघा, हे इथे कॅरिफर आहे बघा. चला आता आम्ही ना काझबेगीला फिरून आलो आणि आता तिबलिसीला परत आलो. तर सकाळी नऊ वाजता गेलो होतो, ते आता नऊ वाजले तिकडे. आता म्हटलं काहीतरी खाऊया आणि हॉटेलवरती जाऊया. तर असे जॉर्जियाचे छान छान व्हिडिओ पार्ट पार्ट मध्ये येत राहतील, तर व्हिडिओ तुम्ही बघत राहा आणि शेअर पण करत राहा, कारण खूप लोकांना यायला लगेच जमेल नाही जमेल. सो नक्की व्हिडिओ शेअर करा आणि पार्ट पार्ट मध्ये आता येणारे जॉर्जियाचे व्हिडिओ बघत राहा.
माहिती.
आता भेटूया पुढच्या पार्टमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.